एक तातडीची व महत्वाची पत्रकार परिषद आम्ही आपल्याला या ठिकाणी अर्जंटमध्ये निरोप देऊन अचानक दिलेल्या निरोपावर आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद देतो. महाराष्ट्रातलं राजकारण हे मुख्यमंत्री म्हणून फार सुसंस्कृतपणे एकनाथ शिंदे साहेब करताना दिसत आहेत. बाकी इतर पक्षातल्या नेत्यांनीही शिवसैनिक हे एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत, खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेच्या सोबत आहे असे वक्तव्य केले आणि त्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला काही वाटत नाही. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात काम करतायत, नक्कीच जो बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे तो त्यांच्या कार्यावर, कर्तृत्वावर व आपलेपणावर प्रभावित होऊन मोठ्या संख्येनं त्यांच्या पाठीशी उभा राहतोय. मुख्यमंत्री महोदयांनी या महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत या सत्तेमधला झरा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. आज जिल्ह्यामध्ये जवळपास 3.5 लाख आमच्या भगिनींच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी नोंदणी झालेली आहे. अजूनही 31 तारखेपर्यंत वेळ आहे. नक्कीच 31 तारखेपर्यंत मला वाटतं हा आकडा जास्त दूरवर जाईल. आज या ठिकाणी बरेचसे विषय अचानकपणे आपल्यासमोर मांडले जाणार आहेत, या जिल्ह्यासमोर मांडले जाणार आहेत. एक थोडासा अवधी सुरुवातीलाच मी म्हणलं की शिवसेना ही सुसंस्कृतपणा जपते.
आज या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या व विश्वास ठेवून बाळासाहेबांचे व दिघे साहेबांचे विचार पुढे चालवण्यासाठी, म्हणजे खरी शिवसेना पुढे चालवण्यासाठी आज या ठिकाणी काही शिवसेनेतले मोठे पदाधिकारी या ठिकाणी, म्हणजे शिवसेना म्हणजे उबाठा, उबाठातले काही पदाधिकारी मूळ शिवसेनेमध्ये आज या ठिकाणी परत येत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मी दादांची परवानगी घेऊन नाव जाहीर करू दादा. महिला आघाडीच्या महाराष्ट्राच्या सदस्या व महिला बीड जिल्हा प्रमुख संगीताताई चव्हाण, तसेच युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गजानन कदम, रवी दुसरे जिल्हा प्रमुख रवी बडे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी एक अवघ्या 1 ते 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या भावना आपल्या समोर व्यक्त करणार आहेत. त्यांचा निर्णय या ठिकाणी ते व्यक्त करणार आहेत. त्यामुळं जास्त काही नाही बोलता जे काही त्यांना बोलायचंय त्यासाठी अवघे एक मला वाटतं 2 मिनिटं बाकी द्यायला, 2 मिनिटांमध्ये ते इथं उपस्थित होत आहेत. पण 2 मिनिटं
पण बाकीचे विषय सांगा ना, लय मोठे विषय आहेत म्हणले ना.
ते सांगते.
तेच सांगतो.
काळामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्याला न्याय देणारे मुख्यमंत्री, ज्या समाजासाठी गोरगरिबांसाठी ज्या योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या, म्हणजे लाडकी बहीण असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, मुलींची फीस माफ असेल, या अनेक योजना या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही दोन्ही जिल्हा प्रमुख, आमचे सर्व पदाधिकारी या तळागाळापर्यंत त्या ठिकाणी गावगाव पोहोचवायचं काम आम्ही बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी करणार आहे. अनेक योजना अजून बाकी डिक्लेअर होणार आहे, त्या योजना सुद्धा सर्वसामान्य कुटुंबाला न्याय देणाऱ्या योजना आहेत. म्हणून आज या महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष मुख्यमंत्री साहेब कसं काम करताय, दिवस रात्र या महाराष्ट्रासाठी इथल्या जनतेसाठी झटतात, हे तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलं. असं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी मिळाले. त्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत आम्ही पोहोचवायचं काम दोन्ही जिल्हा प्रमुख आमचे सर्व पदाधिकारी आम्ही.
स्मशानभूमीच्या चतुर्सीमा बदललेल्या प्रकरणात गुन्हे दाखल
त्याचा अहवाल शिवननी त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे परवा दाखल केलाय.
फारच गतिमान आहे असं वाटत नाही का?
कार्यालय.
परेशान हो सकता है, लेकिन पराजित नहीं, अशा प्रकारचा तो विषय आहे. नक्कीच सत्याचा त्या ठिकाणी विजय होणारच आहे.
म्हणजे किती काळ वाट पाहावी लागेल? किती काळ वाट पाहावी लागेल?
ते खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि शिवसेना पक्ष वर विश्वास ठेवून आज उबाठा गटामधून युवा सेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख रवी बडे आणि गजानन कदम हे आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये या ठिकाणी येत आहे आणि येणाऱ्या 12 तारखेला नंदनवन या ठिकाणी संध्याकाळी यांचा सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून
नंतर वर्षा बंगल्याच्या बाजूला.
बाजूला नंदनवन आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून यांनी या ठिकाणी प्रवेश करतायत. बीड शिवसेनेच्या वतीनं, बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानत आणि 12 तारखेला किमान आम्ही 300 ते 400 गाड्या घेऊन पुन्हा एकदा मुंबईला या प्रवेशाच्या माध्यमातून जाणार आहे. आज महिला आघाडीच्या संगीता चव्हाण त्यांचा सुद्धा प्रवेश आहे, ते 5 मिनिटात येतीलच. पण 12 तारीख प्रवेशाची ठरलेली आणि संध्याकाळी 8चा टाईम नंदनवनला मुंबईमध्ये यांचा प्रवेश आहे. आणि यांच्याबरोबर अनेक पदाधिकारी आहेत. बाकी अजून काही विषय चालू आहेत, अजून 11th आवरला अजून वाढ होईल त्यामध्ये. मग धारूर असेल, जिल्ह्यातले काही नगरसेवक असतील. आता 12 तारखेपर्यंत किती वाढ होती ते 12 तारखेला तुम्हाला लक्षात येईल, त्यावेळेस तुम्हाला आम्ही कळू कोणाकोणाचे प्रवेश झाले. म्हणून तुम्ही सगळे अचानक तुम्हाला पत्रकार परिषदेला बोलावलं आणि तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आता तुम्हाला काय विचारायचं विचारा.
कोण कोण उपस्थित राहणार आहे प्रवेशासाठी?
मुख्यमंत्री साहेब स्वतः आहेत, पक्षाचे सर्व नेते आहेत, सचिव आहेत.
सचिव.
या दोन जिल्हा युवासेना प्रमुखांना प्रश्न आहे माझा. तुम्ही कुठल्या त्रासाला कंटाळून आला का यांची सत्ता तुम्हाला आवडली म्हणून तुम्ही या पक्षात आला? काय तुमचं?
मागच्या अनेक दिवसांपासून तुम्ही जे दोन मुद्दे मांडले, आम्हाला पर्याय जे दिले तुम्ही, ते दोन्ही पर्याय आहेत. युवा सेनेमध्ये मागच्या अनेक दिवसांपासून आम्हाला ज्या अडचणी पडतात त्या कुठल्याही प्रश्न वरिष्ठांकडून ऐकून घेतले जातात, पण त्याच्यावरती निर्णय होत नाही. एक मोठी अदृश्य शक्ती या जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये काम करते. ती जिल्ह्यात नसते, बाहेर असते, पण त्यांच्या एका प्रभावाखाली इथली पूर्ण शिवसेना काम करते आणि ती शिवसेना कशा पद्धतीने आता चालतीये हे बाकीच्यांपेक्षा पत्रकार बांधवांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मागच्या अनेक दिवसांपासून उद्धव साहेबांच्या शिवसेनेची कशा पद्धतीने धुळधाण संघटनात्मक चालली आहे हे बीड जिल्ह्यातला प्रत्येक माणूस जाणतोय. त्याला कितीपर्यंत टॅकल करणार, सगळे पदाधिकारी अत्यंत कंटाळलेले पक्षातले आणि पुढच्या अनेक दिवसांमध्ये अनेक मोठ्या मोठ्या घडामोडी पक्षामध्ये होणार आहेत. पक्ष आता पक्ष राहिला नसून एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सारखी चालायला लागलेला आहे आणि त्याचे जे कार्यकारी अध्यक्ष आहेत त्या ह्या जिल्ह्यातल्या एक मोठ्या नेत्या आहेत, त्या ह्या पक्ष चालवायला लागलेल्या आहेत.
कोण आहे त्या दृश्य शक्ती?
त्याबद्दल व्यवस्थित पद्धतीने महिला आघाडी जिल्हा प्रमुख त्यावर बोलतात.
फक्त तुमचे प्रश्न सुटत नाहीत म्हणून तुम्ही पक्ष बदलताय का जनतेचे प्रश्न सोडवले जात नाहीत म्हणून सगळे?
जनतेचे पण प्रश्न नाहीत ना सोडत त्या.
नाही, असे नेमके युवकांच्या कोणत्या अडचणी, आपण युवा सेनेचं प्रतिनिधित्व करता, युवकांच्या अशा कोणत्या अडचणी होत्या ज्या आपण पक्षश्रेष्ठींकडे मांडल्या आणि त्याच्यावर काही झालं नाही?
सगळ्यात.